चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि एक शेतकरी म्हणून आपण सगळ्यांनी अनुभव घेतलेला असेल की युरिया खताबद्दल लिंकिंग केली जाते किंवा अन्य दुसऱ्याही खताबद्दल किंवा खताबरोबर लिंकिंग केली जाते, युरियाचा साठा केला जातो आणि ती चढ्या भावाने विकली जाते किंवा त्याच्याबरोबर आणखी दुसरे नको असलेले खतं मात्र शेतकऱ्यांच्या गळी मारले जातात, गळ्यात उतरवले जातात. तर याच्याबद्दल एक बातमी आलेली आहे आणि ती महत्त्वाची बातमी आहे, ती तुम्ही समजून घ्या. तर हे जे काही कंपन्या आहे, हे खतं निर्माण करणाऱ्या किंवा खताचं उत्पादन करणाऱ्या, यांची एक असोसिएशन आहे, फर्टिलायझर असोसिएशन ऑफ इंडिया, ह्या स म्हणजे F I F A I, म्हणजे ह्या संघटनेनं असं सांगितलं आहे की लिंकिंगमध्ये आमचा कुठलाही संबंध नाही. लिंकिंग ही खालचे विक्रेते जे असतात किंवा जे डीलर असतात त्या लेवलवर केली जाते. डीलर लोक वेगवेगळ्या कंपन्यांचे खतं घेतात आणि ते लिंकिंग करून खाली विक्रेत्यांना देतात. परंतु Maharashtra fertilisers pesticides seeds dealers असोसिएशनने असं सांगितलेलं आहे की ही लिंकिंग जी काही लिंकिंग केली जाते ही वरूनच कंपन्यांकडून केली जाते. वरूनच आमच्यावर असं सांगितलं जातं की अमुक खत अमुक याला किंवा जोडून विका, लिंकिंग करून विका. लिंकिंग म्हणजे जोडणे. अशा प्रकारे म्हणजे माफदा म्हणजे महाराष्ट्राचं जे काही असोसिएशन आहे, ह्या विक्रेते दुकानदार आहेत यांचं जे असोसिएशन आहे यांचं असा आरोप आहे कंपन्यांवर की कंपन्या लिंकिंग करतात आणि कंपन्यांचा ह्या असोसिएशनवर, विक्रेत्यांच्या असोसिएशनवर असा आरोप आहे की विक्रेतेच खाली लिंकिंग करतात. म्हणजे ह्या दोघांनी शेतकऱ्यांचं मरण करण्यासाठी एकमेकांवर आरोप करून मूळ मुद्दा जो लिंकिंगचा आहे तो टाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर नॅनो युरिया असेल, नॅनो डी ए पी असेल, डी पी एम पोटॅश, तसंच युरियाचं साठेबाजी करून वेळेवर शेतकऱ्यांना न देणं किंवा चढ्या भावानं दिल्यानंतर चढ्या भावानं देणे. अगोदर शेतकरी युरिया मागायला गेल्यानंतर त्याला सांगतात युरिया उपलब्ध नाही आणि जास्त पैसे दिल्यानंतर किंवा त्याच्याबरोबर दुसरी लिंकिंग खतं घेतल्यानंतर मात्र युरिया उपलब्ध होतो. अशा प्रकारे शेतकऱ्यांची नको असलेले खतं शेतकऱ्यांच्या गळ्यात मारले जातात. निकृष्ट किंवा दर्जा नसलेले, दर्जाहीन खतं गरज नसताना जाणून बुजून हेतुपुरस्सर विक्री वाढवण्यासाठी शेतकऱ्यांच्या गळी मारले जातात आणि लिंकिंग वरून आलेली असं विक्रेते सांगतात आणि विक्रेत्यांचं जे डीलर लोक आहेत त्यांचं जे असोसिएशन आहे ते सांगतं की कंपनी लिंकिंग करतं, कंपनी सांगते की खाली डीलर लिंकिंग करतात.
म्हणजे शेतकऱ्यांना समजायलाच गोष्ट नाहीये की लिंकिंग नेमकं कंपनी करते का डीलर करतो, परंतु एकमेकावर आरोप करून फक्त हे दडपून टाकण्याचं काम सुरू आहे. आणि जे मंत्रालय आहे भारत सरकारचं, त्याचं याच्याकडं शेतकऱ्यांच्या ह्या प्रश्नाकडं अजिबात लक्ष नाहीये, त्यांना ह्या गोष्टीशी पडलेलं नाहीये शेतकऱ्यांशी. तर आता हे ज्या कंपन्या आहे यांच्या असोसिएशननी शेतकऱ्यांना असं आव्हान केलेलं आहे. मूळ मुद्दा मी आता सांगतो की तुमच्याकडे जर लिंकिंग कोणी डीलर करीत असेल तर त्या कंपनीच्या म्हणजे त्या खताच्या गुणीवर हेल्पलाईन नंबर असतो, त्या हेल्पलाईन नंबरला फोन करा आणि विचारा की तुम्ही समजा युरियाची गोणी असेल किंवा एखादी डी ए पीची गोणी असेल, महाधनची गोणी असेल, तिच्यावर जी हेल्पलाईन नंबर आहे तिला फोन करा त्याच्यावर आणि त्यांना विचारा की तुम्ही समजा डी ए पीची गोणी हिच्यावर कोणत्या खताची लिंकिंग केलेली आहे आणि का केलेली आहे, त्याची आमच्या शेताला गरज आहे का. अशा प्रकारे तुम्ही या डीलरला किंवा विक्रेत्याला जा विचारू शकता आणि परिणामी कंपनीला सुद्धा लक्षात येणार आहे की कोणता डीलर कुठं लिंकिंग करतोय, कोणत्या खताची लिंकिंग करतोय आणि कुठल्या भागात लिंकिंग होती. लिंकिंग ही पूर्णपणे बेकायदेशीर आहे. तुम्हाला जेवढं खत पाहिजे तेवढंच तुम्ही घेऊ शकता. जास्त एक्स्ट्रा लिंकिंग केलेलं किंवा जोडून दिलेलं खत घेणं हे चुकीचं आहे. ही शेतकऱ्यांची लूट आहे. शेत सरकारची जबाबदारी आहे की ही लिंकिंग थांबवली पाहिजे, साठेबाजी थांबवली पाहिजे युरियाची आणि अन्य खतांची, परंतु याच्याकडे सरकारचं लक्ष नाही. आता हेल्पलाईनवर आपण चौकशी करून हे याला थोडा आळा बसला तर बसू शकतो. धन्यवाद. आपल्याकडं उपलब्ध असलेल्या गुणीवर तुम्ही चौकशी करू शकता की लिंकिंग केलेलं आहे का, लिंकिंग करण्याचं कारण काय, लिंकिंग कशासाठी केलं, तुम्ही जे लिंकिंग केलंय ते आमच्या शेतासाठी उपयुक्त आहे का. तर अशा प्रकारे लिंकिंगबद्दल जागरूक व्हा आणि विनाकारण नको असलेले खतं आपल्या शेतात टाकून शेतीची मातीचं नुकसान करू नका. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा.